हिंगोली जिल्ह्यातील सिरसम सर्कल शेतशिवारातील वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी यशवंत संघर्ष सेनेचे प्रदेश कार्याध्यक्ष अश्विन पाटील गडदे यांनी केली आहे. वन विभागामार्फत बंदोबस्त करून वन्य प्राण्यांना शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसान करण्यापासून रोखण्यासाठी बंदोबस्त करावे. खेरडा, खेरडावाडी, सिरसम, भटसावंगी, धनापूर, डिग्रसवानी, बोरजागाडी, बोरी, लिंबी, लोहरा, वराडी, चिखली, पळसोना, उमरखोजा इत्यादी गावातील शिवारात वन्य प्राण्यांचा धुमाकूळ मोठ्या प्रमाणात होत असून खरीप हंगामाची पिके, भाजीपाला व इतर पिके वन्य प्राणी मोठ्या प्रमाणात नासाडी करत आहेत. शेत शिवारात हरणाची कळप, रोही, रानडुक्कर तसेच माकडांच्या टोळ्या शेतकऱ्यांच्या कोवळ्या पिकांचा मोठ्या प्रमाणात नुकसान करीत आहेत. या वन्य प्राण्यांचा तात्काळ बंदोबस्त लावून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा व पिकाचे संरक्षण करण्यासाठी वन विभागाने लक्ष द्यावे, अशी मागणी यशवंत संघर्ष सेनेचे प्रदेश कार्याध्यक्ष अश्विन पाटील गडदे यांनी केली आहे. प्रखर लेखणीकरिता शेख फैसल, हिंगोली.
मी शेतकरी अश्विन पाटील गडदे तथा यशवंत संघर्ष सेना महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष. मी वन विभागास हात जोडून विनंती करतो की आमच्या शेतकऱ्याचे एवढे नुकसान होत आहे. आम्ही रोही म्हणतो तसे नीलगाय असेल, हरिण असेल, रानडुकर असेल, याचा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये संख्या वाढ झालेली आहे की शेतकऱ्याचे एवढे अतोनात नुकसान होत आहे की जवळपास खूपच त्रास झालेला आहे. तर या नुकसान जे काही रोही, नीलगाय यांनी, आम्ही रोही म्हणतो त्यांना, रानडुकर असेल, हरिण असेल, यांनी एवढे मोठे नुकसान केलेले आहे शेतकऱ्याचे की बघता सोय नाही. वरून निसर्ग आहे, निसर्गाने बघा हे सोयाबीन सारखा एक महिना झाला आमच्याकडे पाऊस चालू आहे, तरीही एवढं नुकसान शेतकरी सोसत आहे. त्यात भर घालण्यासाठी हे वन्यजीव जे आहेत प्राणी यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि याच्याने शेतकऱ्याचे खूप मोठे नुकसान होत आहे. तरीही मी एकच वन विभागास प्रशासनास अशी विनंती करतो की संबंधित शेतकऱ्याचे जे जे नुकसान झालेले असेल त्याचे पंचनामे करून त्यांना ताबडतोब आर्थिक मदत द्यावी. तुमच्या आर्थिक मदतींना काहीही शेतकऱ्यांना फरक पडणार नाही, परंतु त्यांच्या दुःखामध्ये तेवढेच त्यांना काहीतरी दिलासा दिल्यासारखे होईल, एवढी अशी मी बोलून अशी
प्रखर लेखणी लेख मराठी अस्मितेचा.